आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. न्यूज एटीन लोकमतनं केलेल्या ऑपरेशन लुटारू या स्टिंग ऑपरेशनचे राज्यभरात मोठ्या प्रमाणात पडसाद उमटत आहेत. प्रशासनाकडून अनेक ठिकाणी जोरदार कारवाई सुरू झाली. सरकारनं सुद्धा याची दखल घेतली. परिणामी अनेक बोगस Biodiesel पंप हे बंद झालेत. माफियांना पळ काढावा लागलाय आणि प्रशासनाचं धाडसत्र सुद्धा सुरू झालेलं आहे. बायोडिझेलच्या संदर्भातला पर्दाफाश न्यूज एटीन लोकमतनं केला आणि त्याची सरकारनं दखल घेतली. गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी सातारा पोलीस अधीक्षक कार्यालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांशी बातचीत केली. देसाई यांनी Biodiesel माफियांवर कठोर कारवाईचे आदेश दिले. Biodiesel घोटाळ्याचं स्टिंग ऑपरेशन प्रसारित झाल्यानंतर लातूरचे जिल्हाधिकारी बी पृथ्वीराज यांनी सुद्धा कारवाईला सुरुवात केली, तर उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाईचे आदेश जारी केले. रा- राज्याच्या इतर भागांमध्ये, शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये सुद्धा प्रशासनानं तत्परतेनं कारवाई सुरू केली. न्यूज एटीन लोकमतच्या स्टिंग ऑपरेशननंतर राज्यातल्या या Biodiesel माफियांचं धाबदण आणलंय. अनेक माफियांनी पळ काढलाय, तर काही जणांनी पंप बंद करून पोबारा केलाय.
नाही काय होते,
राज्यातल्या बोगस बायोडिझेलचा न्यूज एटीन लोकमतनं स्टिंग ऑपरेशन करून पर्दाफाश केला. या प्रकरणाची दखल राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी घेतली. त्यांनी सातारा पोलीस अधीक्षक कार्यालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या सहाय्यानं बैठक घेतली आणि Biodiesel माफियांवर कडक कारवाईचे आदेश दिले. ते नक्की Biodiesel आहे की अन्य नेमका कोणता भेसळयुक्त पदार्थ आहे याचा शोध अन्न आणि नागरी पुरवठा विभागानं घ्यायचा आहे. दोन्ही विभागांमध्ये समन्वय साधून हा प्रकार रोखा अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. त्यानंतर त्यांनी न्यूज एटीन लोकमतचे प्रतिनिधी किरण मोहिते यांच्याशी खास बातचीतही केली.
बायोडिझेलचा जो काही काळाबाजार आहे या संदर्भात अनेक जे स्टिंग ऑपरेशन न्यूज एटीन लोकमतनं केलेलं आहे, या संदर्भात आपण काय कारवाई करणार आहोत?
मुळात आपण ज्याचा उल्लेख केला ते ती जी आमची कारवाई पोलिसांची झाली, आमच्या आयुक्त सोलापूर जे नवीन तिथं रुजू झालेले आहेत त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आमच्या सोलापूरच्या पोलीस आयुक्तांनी बैजल, श्रीयुत बैजल यांनी जाऊन ती कारवाई केलेली आहे. आता याच्यामध्ये दोन भाग आहेत. रात्री जो आपण आपल्या मा वाहिनीवरती विषय सांगितला, मी देखील ती क्लिप बारकाईनं पाहिली. सकृतदर्शनी त्याच्यामध्ये असं दिसून येतंय की वाहन टू वाहन, एका वाहनातून दुसऱ्या वाहनात ते सोडलं जातंय. मुळात हे Biodiesel आहे का, का Biodiesel च्या नावाखाली बोगस भेसळयुक्त अशा पद्धतीचं कुठल्या पदार्थाची विक्री होते, ह्या सगळ्या गोष्टीचा तपास करणं गरजेचं आहे. मी आजच म्हणजे रात्री ही माहिती समोर आल्यानंतर मी राज्याचे माननीय पोलीस महासंचालक, अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि राज्यातल्या सर्व ग्रामीण विभागाचे रेंज I जी यांच्याबरोबर आत्ताच मी व्हिडिओ कॉन्फरन्स केली आणि त्याच्या मा त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये आम्ही सगळ्यांनी ह्याच्यावरती चर्चा करून या Biodiesel असेल किंवा इतर जो काही पेट्रोलजन्य पदार्थ आहे याच्यावरती संपूर्ण नियंत्रण हे अन्न आणि नागरी पुरवठा विभागाचं आहे. त्यामुळं आजच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये ठरल्याप्रमाणे मी स्वतः उद्या माननीय मंत्री अन्न नागरी पुरवठा आणि प्रधान सचिव अन्न नागरी पुरवठा यांच्याशी बोलणार आहे. कारण ज्याच्यावर नियंत्रण अन्न नागरी पुरवठा विभागाचं आहे त्यांनी याच्यात पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यांनी निश्चितपणानं जर ह्याच्यात पुढाकार घेतला, आमचे पोलीस तर घेतीलच. उद्या तुम्ही म्हणाल की मग कुणीतरी भेसळ करतंय, बेकायदेशीर विकतंय, ती पोलिसांचं काम नाही का? शंभर टक्के पोलिसांचं काम आहे. आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणानं कारवाई करू, पण शेवटी जो याच्यामधलं नियंत्रण आहे, जे कंट्रोलिंग अथॉरिटी आहे ती अन्न आणि नागरी पुरवठा विभाग आणि जिल्हा स्तरावरती अंडर जिल्हाधिकारी आहे. त्यामुळं दोन्ही विभागाचा समन्वय घालून अन्न नागरी पुरवठा विभागाचा आणि आमच्या पोलीस विभागाचा ग्रामीणच्या याचा सम समन्वय घालून आम्ही निश्चितपणानं जिथं जिथं महाराष्ट्रात अशा बाबी घडत असतील त्या निश्चितपणानं रोखण्यासाठी, त्याला बाय पायबंद घालायसाठी दोन्हीही विभाग हे संयुक्तपणे मोहीम हातामध्ये घेतील.
नक्कीच याच्यामध्ये काही असं सांगितलं जातं आहे की महसूल विभागाचे काही अधिकारी किंवा पोलीस ही देखील ह्याच्यामध्ये हप्ता घेत आहेत, असंच एक गौप्यस्फोट काही ड्रायव्हरने किंवा त्या मालकाने केलेला आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
कोणीच केला सांगा ना मला, दाखवा ना. उगाच मोघम काहीतरी बोलणं, उद्या ड्रायव्हर काहीतरी म्हणल, कुणीतरी काहीतरी म्हणल आणि बेछूट आरोप कुठल्याही आमच्या शासनाच्या विभागावर करायची ही चुकीचं आहे. कारण जेव्हा केव्हा आम्ही अशा पद्धतीची कारवाई करतो तेव्हा मग कोणावर तरी खापर फोडायचं काम ही असले माफिया मंडळी करत असतात. असल्या आरोपांमध्ये कुठलाही प्रकारचं तथ्य नाही. आमचे महसूलचे अधिकारी असतील, आमचे पोलीसचे अधिकारी असतील, जेव्हा जेव्हा इनपुट मिळतं आम्हाला, जेव्हा जेव्हा आम्हाला अशी काही माहिती गोपनीय मिळते तेव्हा तेव्हा आम्ही फोर्समध्ये येतो आणि आम्ही अशा कडक कारवाई याच्या अगोदरसुद्धा महाराष्ट्रात केलेल्या आहेत. आपल्या माहितीसाठी सोलापूरच्या सी पीनी, पोलीस आयुक्तांनी जी कारवाई केली, मुद्देमाल आणि सगळ्या प्रॉपर्टीचं जवळपास वीस कोटी रुपयाची मालमत्ता जप्त केलेली आहे आम्ही. त्यामुळं पोलिसांवर आणि आमच्या महसूल यंत्रणेवर हे माफिया मंडळी ही बेछूट आरोप करत असतात, त्याच्यात कुठलंही तथ्य नाही.
नक्कीच, धन्यवाद साहेब. एकंदरीत ह्या माफियांवरती लवकरात लवकर कारवाई करणार असल्याचं एकंदरीत शंभूराज देसाई यांनी सांगितलेलं आहे.
चलो.
Kiran Mohite, news eighteen Lokmat, Satara.
तेव्हा ऑपरेशन लुटारू आणि त्याचा पाठपुरावा news eighteen lokmat सातत्यानं सुरूच ठेवेल. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा नमस्ते महाराष्ट्र.
दोन वर्ष.